नांदेड शहरातील एकनाथ पाटील अकॅडमीचे संचालक एकनाथ शेषेराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल झाले आहे ग्रामीण तसेच शहरी भागातील विद्यार्थ्यांनी एकनाथ पाटील अकॅडमीमध्ये क्लास करून सरळ सेवा परीक्षा व पोलीस भरतीमध्ये यश प्राप्त केले आहे दिनांक चौदा सप्टेंबर रोजी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात सरळ सेवा परीक्षा व पोलीस भरतीमध्ये यश संपादन केलेल्या अकॅडमीतील विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते या सोहळ्यात पोलीस अधीक्षक सूरज गृह यांची उपस्थिती होती यावेळी सूरज गृह यांनी विद्यार्थ्यांना मार्ग केले तसेच सरळ सेवा व पोलीस भरतीतील यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी अकॅडमीचे शिक्षक विद्यार्थी व पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती सहकार्याने दोन हजार चोवीस हे शैक्षणिक वर्ष आहे या वर्षामध्ये आत्तापर्यंत एकूण एकनाथ पाटील अकॅडमीचे एकशे पन्नास विद्यार्थी विविध पदावर लागलेले आहेत ला आणि आम्ही दरवर्षी असे कार्यक्रम घेत असतो आणि पोलीस प्रशासनात आम्हाला पहिल्यापासूनच आवड असल्यामुळं आम्ही आज अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव साहेबांना बोलवलं आणि त्यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे आणि आता पुढं भविष्यामध्ये अजून ही भरती संपलेली नाही मुंबई जिल्हा राहिलेला आहे असे ठाणे रायगड असे बरेच जिल्हे राहिलेले आहेत त्याही जिल्ह्यामध्ये आता सात हजार भरती आहे तर त्या अनुषंगाने आमच्या अजून शंभर ते सव्वाशे मुलं लागू शकतात आणि तो कार्यक्रम आम्ही दुसऱ्या टप्प्यात लगेच घेणार आहोत याही कार्यक्रमात जे विद्यार्थी राहिलेले आहेत त्यांचा सत्कार पुढच्या टप्प्यात घेणार आहोत आम्हाला ह्या कार्यामध्ये जे काही सहकार्य करतात त्यांचं आम्हाला खरं तर कौतुक्य वाटतं आणि सहकार्य वाटतं दुसरी गोष्ट अशी की विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्याचा गौरव होणं फार गरजेचं असतं आणि त्यांना सांभाळलेले जे पालक असतात त्यांना सुद्धा त्यांचा सत्कार होत असताना अना आनंद अश्रू अनावर होत असतात आणि ते पाहताना आम्हाला आमची छाती स्वाभिमानाने भरून येते आम्हाला ह्या विद्यार्थ्याच्या केलेल्या गौरवामध्ये खऱ्या अर्थानं आनंद भेटतो आणि एक प्रकारचं वेगळं सुख आणि समाधान भेटतं म्हणून आम्ही असे कार्यक्रम करत असतो आणि पुढेही करत राहू आणि आम्हाला विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणे आणि मीडियाचं सुद्धा सहकार्य राहतं त्याबद्दल विद्यार्थ्यांना काय सांगाल जे उत्कृष्ट विद्यार्थी आहेत त्यांची तयारीला आता लागली आहे तर ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत दहावी पास झाल्या झाल्या अशा विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थानं स्पर्धा परीक्षेकडे यायला पाहिजे कारण सरळ सेवा आणि वर्ग तीन आणि वर्ग चारच्या नोकऱ्या किमान दीड दोन वर्षामध्ये आपल्याला हे मिळवता येतात भलेही आपल्याला तीन वर्ष लागले म्हणजे बारावी करून डिग्री करण्यापेक्षा बारावी करून तीन वर्ष जर स्पर्धा परीक्षा केला तर शंभर टक्के तुमच्या हातात नोकरी भेटेल आणि लगेचच तुम्हाला पगार सुरू होईल असं मी त्यांना सांगू इच्छितो एकनाथ पाटील अकॅडमी मागच्या बारा वर्षापासून नवीन मुंडा नांदेड इथेच आहे एकनाथ पाटील अकॅडमीमध्ये दिवसभरातून तीन बॅच असतात आठ ते अकरा अकरा ते दोन आणि तीन ते सहा प्रत्येक बॅच मध्ये शंभर विद्यार्थी असतात आम्ही सोमवार ते शनिवार क्लास घेतो ॲट ए टाइम चार शिक्षक चार हॉलवर शिकवतात आणि दुसरी गोष्ट अशी की रविवारी सुद्धा आमच्याकडं दहा ते साडे अकरामध्ये सराव पेपर असतो आणि दर घटकावर प्रत्येक पाठावर एक पन्नास मार्काची टेस्ट असते असं वर्षभर आम्ही करतो असं केल्यानंतर केलेला अभ्यास विद्यार्थ्याचा विसरत नाही आणि शेवटी त्याला जे गुण अपेक्षित असतात ते गुण त्याला मिळतात केलेला अभ्यास तो कसाच विसरणार नाही दर रविवारी पेपर असतो त्याच्यामध्ये प्रश्न येतात बुद्धिमत्ता असो सामान्य ज्ञान असो इंग्रजी असो मराठी व्याकरण असो सतत सराव केल्यामुळे तो परिपक्व बनतो हे आमच्या एकनाथ पाटील अकॅडमीचं वैशिष्ट्य आहे आणि दीड दोन वर्षात तो कुठल्या ना कुठल्या पदावर तो लागत असतो मी मागील वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस आणि 24 चे एकनाथ पाटील अकाडमी बॅच जॉईन केली होती मी माझी सैनिक आहे सेनेमध्ये मी अठ्ठावीस वर्ष सेवा करून आल्यानंतर सरळ सेवेची तयारी करण्यासाठी ही अकॅडमी निवडली इथं आल्यानंतर मला भरपूर काही असं शिकायला भेटलं भेटलं आणि शिक्षक वर्ग बी असा काही म्हणजे प्रवीण आहे त्यामध्ये प्रत्येक विषयामध्ये की जे काही छोटे मोठे डाऊट्सपासून पासून ते एकदम मोठे मोठे विषयापर्यंत सर्व काही शिकवतात आणि एका सैनिकाला माझ्यासारख्या एकदम देशामध्ये आता जे आम्ही चालतो ते फक्त देशाची सेवा करण्याच्या ह्याच्यामध्ये असतो पण सिव्हिल प्रशासनामध्ये आल्यानंतरही आपलं कसा कसा उमटावा हे मला या अकॅडमीकडून शिकायला मिळालं एकनाथ पाटील सरांनी जो एक वटवृक्ष उभा केला आणि त्या वटवृक्षावर येणारे ग्रामीण भागातून येणारे जेवढे काही छोटे, छोटे छोटे पक्षी होते त्या पक्षांमध्ये जे बळ दिलं पंखांमध्ये जे बळ दिलं त्याने ते उडून आपल्या दुसऱ्या परिक्रमा करायला जे त्यांनी ताकद दिली ते वटवृक्ष उभं केलं ते खूप मोठं व्हावं आणि त्याच्यामधून त्यांनी जे शिक्षणाचं जे बळ दिलं ते खूप काही ग्रामीण भागात येणाऱ्या किंवा शहरी भागातून येणाऱ्यासाठी खूप काही फायद्याचं आहे आणि इथं आल्यानंतर हे विद्यार्थ्याच्या मागे एकदम हात धुवून लागल्यासारखे लागतात की तो विद्यार्थी ज्यानं आपलं ध्येय निवडलं त्या ध्येयापर्यंत पोहोचायला खूप हा पूर्ण शिक्षक वर्ग त्याच्या पाठीमागे लागतो आणि जे कुठलं काही डाऊट्स किंवा छोट्या मोठ्या कमजोरी आहेत ते पूर्ण करण्याच्या प्रयत्नामध्ये असतात आपल्या नांदेड शहर हे शैक्षणिकाचं सेवेमध्ये आणि प्रशासनामध्ये जे कर्मचारी आतापर्यंत यायलेत किंवा येणार आहेत त्यांचं मागचं जर पाठबळ जर म्हणलं तर एकनाथ पाटील अकॅडमी राहील जय हिंद शीतल माझ्या होते आणि एक नंतर मेजर क्लासेस होते दर संडेला मी एक्झाम्स वगैरे देत गेले आणि पहिले सहा महिने आणि तेच पूर्ण रेफर बुक केले जे की आमचे पाटील सरांनी सांगितलेले परत मुस्त्री सरांनी जे मॅथ शिकवलेले सगळे पुन्हा रेफर केला आणि त्याचाच सतत अभ्यास केला माझे वडील शेती करतात आई घरकाम करते माझी चौथी बहिणी आणि एकच भाऊ आहात आणि माझे ठाणे जिल्ह्याला युनिवर्स झालेला आहे पोलीस म्हणून जिल्ह्यातील मुलीसाठी काय तुम्ही नांदेड जिल्ह्याच्या मुलीसाठी तर मी सांग सतत तुम्ही करत राहा जोपर्यंत तुम्हाला यश भेटणार नाही प्रत्येक मुलीने सतत काम करत राहिलं पाहिजे ग्राउंड असो की लेखी परीक्षा असो सतत त्याचा अभ्यास केला पाहिजे की याकरता त्यातून आपल्याला जो पण यश भेटणार नाही ते सतत आपल्याला अभ्यास आणि ग्राउंड सतत केलंच पाहिजे जोपर्यंत आपल्याला भेटणार नाही सतत अभ्यास केला पाहिजे ते आणि सगळ्यात महत्वाचं ॲकॅडमीचे नांदेड जिल्ह्यामध्ये असं काही म्हणजे यांचं नावाजलेलं आहे त्यांची पूर्ण बॅच करणं सरांकडे ग्राउंड पूर्ण करणं सकाळ हे कम्प्लीट करणं आणि सतत जो पण यश भेटणार तो पण आपला अभ्यास आप आणि ग्राउंड सतत चालूच ठेवणार तेव्हाच आपल्याला यश भेटेल